काय तिथं गाणी नाही जा ना इथं माझ्यापाशी.
काय नाही. कोणते जय बाप्पाचे होय?
हा
बरे.
ना ना
कोणतं लावून देऊ?
ती माझं ही ना ती साडेपासून आता ना
हरे कृष्णाचं
नाव
त्या दिवशी लावून दिलं तर ते लावून देऊ का?
हा ती नाव दे.
बरे.
सगळ्यांचं एकच टावेल काय
हां, मग सगळ्या देवांना एकच टॉवेल असतो.
आपण यांना नवीन टावेल आणू का ह्या दोन्हीला?
बरे. वेगळे वेगळे आणायचे का सगळ्यांना?
ये गे गे
बरे. मग तुला लक्षात राहील का कोणत्या देवाला कोणता टॉवेल असतो?
हा मग आहे ना
बरं.
आपण हे ह्या देवाने बसतो यांच्या
हं.
ह्याला गंधक म्हणायचं नाव इथे ह्याला
धुतल्यावर लावायचे असतात गंध.
ह्याला ह्याला ह्याला
वरती लावायचं असतं डोक्याला गंध.
मम्मी ह्याचा एक पाय कुठं गेला?
हं?
ह्याचा मागचा एक पाय कुठं गेला?
त्याचा तसंच असतो एक पाय त्या जयबाप्पाचा, त्याला लंगडा कृष्ण म्हणते. पाय लांग एक पाय लंगडा असतो त्याचा.
हा का?
हम्म. बघितलं का?
हा
काय म्हणतात त्याला?
मला देवा दे मग
लंगडा कृष्ण म्हणतात त्याला. तुझं दूध केलंय आम्ही गरम.
कुठं
हे काय इकडं करून ठेवलंय.
तर मला ते दूध प्यायचं वाटतं ना संपलं इथं बघ पाणी मला दूध प्यायचं होतं म्हणजे माझं सगळं काय दूध सांड तर पाणी सांडलंय बघ का.
हम्म, सांडू दे, नंतर पुसून घ्यायचं.
आता धुतल्या त्यावर कशी तो मला नाही देत देव.
नाही.
आता ह्यांना टाकतो पाया, ह्यांना टाकतो आता ह्यांना. ह्यांचे नाही खराब झाले ते खांदेव
हम्म.
नाही खराब होतात का? कशी नाही का खराब?
धूळ येत असती दिवसभर घरात.
सब गेला पाहिजे.
चार्जिंग संपली, मोबाईलला लावायची चार्जिंगला. धूळ येते दिवसभर घरात, कसा कचरा होतो तसा आपण कशी रोज आंघोळ करतो, हं? आपल्या अंगाला पण मळ निघतो ना.
हा
मग तसं जय बाप्पाला पण होत असतं.
ह्या विद्या बांधलं कसं काय
हम्म. मग मळ येतो ना अंगावरती दिवसभर, धूळ नाही का येत अंगावर घरात?
खाली बी येते धुवळ.
हम्म. हम्म.
यांची पायऱ्या आहेत का यांच्या?
हम्म, पायऱ्या आहेत.
हे त्यांच्या मुलाचं घर आहे का?
हम्म, त्यांच्या मुलाचं घर असतं ते.
ह्यांना जय बापूच आहे का?
हम्म. मग त्यांचे पोरं त्यांना राहून देतात त्यांच्या घरात. तुम्ही देतान का आम्हाला राहून तुमच्या घरात?
हा.
नाहीतर काढतान बाहेर.
नाही नाही.
हां, बघ बरं त्यांच्या मुलांनी कसं त्यांना घर केले पायऱ्यांचं, आहे की नाही?
हा
छान आहे ना? तुम्ही करतान का आम्हाला असं घर, मम्मीला आणि पप्पाला?
हा.
तू कुणाला करशील?
मम्मीला पप्पाला.
दोघांना पण होय?
हा आणि दादाला.
दादाला पण काय? बरं.
बघ इथं पाणी गेलंय.
हम्म. आता हे सगळे धुवून केल्यावर काय करायचं देवांना?
त्यांना गंध लावायची.
गंध लावायचे आणि मग
मग गंधाची नाही तुम्ही तर खाली येते.
हम्म. आणि गंध लावून कुठं वर ठेवायचे का?
हा वरती ठेवायची आणि पुसून काढायची आणि वरती ठेवायची.
हम्म. बरं. हां, पुसून काढून वर ठेवायचे.
पुसून स्वच्छ देव झाले.
मग मी तुझी झाली, मी करू का आंघोळ मग माझी? हम्म?
थांब, मला चालूच प्यायचं ना.
चांदूत ओतून ठेवले ना, पाजू का मी तुला?
हा पाच थांब पाच मिनिटं.
बरं, पाच मिनटं हार घालतो जे बापाला.
पाणी कुठं गेलं?
हार घाल एकदा, मग पाजते तुला.
त्यांना हादी घालितो.
आता उठले ना ते.
हम्म.
कशाचे उठले?
हम्म.
कुठे उठले? नाही, हे आता नाही. अशी येत आहे. देखी.